कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
मित्रांनो, नुकताच पाहिल्या आल्या क्लिपप्रमाणे श्री देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी जाहीर घोषणा दिलेली आहे की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी होणार. आता यामध्ये कोणकोणते शेतकरी पात्र राहू शकतात आणि याच्या काय काय अटी येऊ शकतात हे आपण पाहू शकतो आणि हे कितीपर्यंत कर्जमाफी होऊ शकते हे पण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत असेल की याआधी कर्जमाफी 2-3 झालेले आहेत, पण त्यामध्ये समजे सरसकट शेतकरी पात्र झाले नाहीत. ते म्हणजे की 2014-15ची कर्जमाफी, त्यानंतर 17-18ची कर्जमाफी, अशा प्रकारे दोन ते तीन कर्जमाफ्या झालेल्या आहेत. पण त्यामध्ये असे काही शेतकरी पात्र होते की जे खूपच कमी होते. म्हणजेच की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी ही देवेंद्र फडणवीसने 2024 म्हणजे आपले सॉरी 2014मध्ये केली होती आणि ती कर्जमाफीमध्ये खूपच कमी शेतकऱ्यांचा लाभ झाला होता कर्जमाफीद्वारे. आणि मुख्यमंत्री साहेबांनी यामुळेच आता या येणाऱ्या कर्जमाफी होणार आहे त्या कर्जमाफी सरसकट कर्जमाफी अशी जाहीर म्हणलेली आहे. म्हणजेच की सरसकट शेतकरी पात्र राहणार आहेत, पण यामध्ये असे काही शेतकरी आहेत की ते पात्र राहणार आहेत. त्यामध्ये तुम्ही सरकारी नोकरीला असाल किंवा तुम्ही सरकारी सेवक असाल किंवा तुम्ही तलाठी, ग्रामसेवक किंवा आमदार, खासदार कोणी यामध्ये कोणी असाल तर तुमच्या घरातले कोणी असाल तर त्यांना कर्जमाफी मिळणार नाही. आता शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी असे आहेत की त्यांच्या घरातून सरकारी नोकरी नाही, काय नाही, तर हे शेतकरी पात्र राहणारच आहेत, पण हे काही थोडीफार अटी होत्या. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळात तुम्हाला नेमके तुमचे कर्ज काहासाठी घेतलेले आहे व किती घेतलेले आहे आणि हे कर्ज तुम्ही रिमूव्ह केलेले आहे का नाही हे पाहायला जाणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे कर्ज रिमूव्ह करून ठेवा, जेणेकरून तुमचे जे काही अटी आहेत त्यात तुम्ही पात्र भरता. नाहीतर येणाऱ्या अटीमध्ये जर तुम्ही अपात्र भरले तर तुम्ही कर्जमुखी या योजने म्हणजेच कर्ज माफ होईल यासाठी पात्र ठरणार नाहीत आणि यापासून वंचित राहू शकता. त्यामुळे तुम्हाला लगेच हे कामं करायचे आहेत. तुमच्या बँकेत जाऊन तुमचे कर्ज रिमूव्ह आहे का रिमूव्ह व्हायला आलेले आहे हे पाहून घ्यायचं आहे. जर रिमूव्ह व्हायला आलेले असेल तर तुम्ही रिमूव्ह करून वाढून कर्ज घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचा फायदा बी होणार आहे आणि तुम्हाला जे कर्जमाफी आहे ती होणार आहे. म्हणजेच की जर तुमचं रिमूव्ह झालं असलं तर तुम्ही तुमचे 50,000 असले तर तुम्ही 50,000 भरायचे आणि 75 डबल काढायचे, असं याला रिमूव्ह करणं म्हणतात. तर याद्वारे तुम्ही पैसे वाढून घेऊ शकता आणि तुम्हाला पैसे म्हणजे की कर्जमाफी बी होऊ शकते. पण शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये पाहू कोणकोणत्या बँका समावेश असू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र बँक असो, ग्रामीण बँक असो किंवा मध्यवर्ती असो किंवा तुमची तालुका बँक असो, कोणती बँक असो, त्यामधील अशा बक्कळ बँक आहेत की त्या पात्र आहेत. पण त्यामध्ये खाजगी कर्ज म्हणजे खाजगी कर्ज माफी होणार नाही, जे काही बँकाद्वारे तेच कर्जमाफी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे कर्जमाफी होऊ शकते. त्यामध्ये तुम्ही पात्र ठरण्यासाठी तुम्ही हे सांगितलेले कामं करायचे आहेत. आणि पुन्हा एक मुद्दा म्हणजे की हा व्हिडिओ ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढला आहे त्यांच्यापर्यंत पोहोचायचा आहे. धन्यवाद. भेटूया.